सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वराज आहे. आज 15 ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्य सैनिकांची आठवण करून देतो. 15 ऑगस्ट हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी शाळेत झेंडा वंदन करतात. या दिवशी देशभक्ती गीते म्हटली जातात. मला हा दिवस खूप खूप आवडतो. हा दिवस सर्वांना एकतेचा संदेश देतो. जय हिंद.
सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट आपण 15 ऑगस्टला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतो. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळवून देण्यात गांधीजी व महात्मा फुले, लोकमान्य टिळक व लाला लजपतराय, नेहरू, सुभाषचंद्र बोस हे. चला आपण सैनिकांना सलाम करूया. एवढं बोलून मी माझं.